भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीनंतर Amit Shah आणि Devendra Fadanvis यांची स्वतंत्र बैठक झाली असं कळतंय. भाजपा मुख्यालयामध्ये दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली अशी माहिती समजते. राज्यातील महायुतीच्या जागा वाटपावर या बैठकीत चर्चा झाल्याची माहिती कळतेय. दोन दिवसांपूर्वी Amit Shah यांच्यासोबत झालेल्या बैठकीनंतर सुद्धा तोडगा निघाला नव्हता. त्यानंतर पुन्हा दिल्लीत बैठक होणार आहे, पण त्यापूर्वी या सगळ्याचा आढावा Amit शहांनी घेतलाय अशी माहिती समजते. आणखी अपडेट्स आपण घेणार आहोत. प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्याशी जोडले गेलेत. शिवाजी, या दोन नेत्यांच्या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली? जागा वाटपासंदर्भातलं शिक्कामोर्तब झालं असण्याची शक्यता आहे का?
भाजपच्या पंचवीस जागांवरती काल महाराष्ट्र भाजप कोर कमिटीने मंथन केलं आणि यानंतर सीईसीची बैठक पार पडली. सीईसीच्या बैठकीमध्ये केंद्रीय निवडणूक समितीचे सर्व सदस्य होते. यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे देखील उपस्थित होते आणि या बैठकीनंतर राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्यासोबत केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी एक वेगळी चर्चा केल्याचं सांगितलं जात आहे.
जी
काही नावावरती अद्यापपर्यंत भाजपच्या असो किंवा शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्याबद्दल निर्णय झालेला नाहीये, तिढा अजून सुटलेला नाहीये.
हम्म हम्म
त्यामुळे या बैठकीमध्ये एकतर अजित पवार गटाला ज्या पद्धतीने जागा देण्यासाठी एक संघर्ष निर्माण झालेला आहे तिन्ही पक्षामध्ये, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिंदे यांना सन्मानजनक जागा देणं गरजेचं आहे, कारण त्यांच्यामुळे सरकार आलं. हे ज्या पद्धतीने आमदार बोलत आहे त्याच पद्धतीने केंद्रीय नेतृत्वाच्या मनात देखील एकनाथ शिंदे यांच्याबद्दल आदर आहे आणि त्यांना सन्मानजनक जागा देणं गरजेचं आहे हे केंद्रीय नेतृत्व जाणतं. मात्र अजित पवार यांच्या महाविकास महावि महायुतीमध्ये झालेल्या एंट्रीमुळे काही पेच निर्माण झालेला आहे आणि या पेचामुळेच आता त्यांना कशा पद्धतीने जागा द्यायच्या, त्याचबरोबर भाजपचे जे उमेदवार आहेत त्यातील अनेक लोकांचे पत्ते कट केले जाणार आहेत, तर त्यांचे पत्ते कट झाल्यानंतर.
जी हम्म हम्म निश्चित शिवाजी, म्हणजे प्रत्यक्ष यादीच जेव्हा जाहीर होईल त्यावेळेलाच या बैठकीसंदर्भातलं, त्यात झालेल्या चर्चेसंदर्भातलं सुद्धा चित्र स्पष्ट होईल असं म्हणावं लागेल. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.